नमस्कार मॅम, lokmat भक्तीमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
आपण पहिलेच आम्हाला रेकी ह्या विषयावर मार्गदर्शन केलेले आहे. आज आपण तुमच्याकडनं जरा समजून घेणार आहोत फेंगशुईबद्दल.
How nice.
तर काय सांगाल थोडं बेसिक ऑफ feng shui म्हणजे काय?
Yes, actually feng shui हा म्हणजे आता लोकांना पण माहिती आहे की चायनीज वास्तुशास्त्र आहे, तर त्यामुळे बऱ्याच लोकांचं असं होतं की हे चायनीज वास्तुशास्त्र आहे, तिथं चालतं, आपल्याकडे नाही चालणार. पण feng shui म्हणजे ॲक्च्युली विंड आणि वॉटर, हवा आपल्याकडे पण तसंच आहे, पाणी पण आपल्याकडे, नद्या नाले आपल्याकडे पण आहे, स्विमिंग पूल आहे, फिश टँक आहे, आपण पण पाण्याचा वापर रेग्युलर आहे आपला. प्लस लोकांना असं वाटतं की तिथे ते वर्क करतं का, तर मग तिकडे पण दिशा आहे, तिकडे पण दिशा आहेतच ना. सो मला पहिलं असं जसं लोक म्हणतात की हे चायनीज वास्तुशास्त्र आहे तर ते इथं कसं वर्क होणार, पण ॲक्च्युली हे चायनीज वास्तुशास्त्र पर्सनलाइज्ड जास्ती आहे. म्हणजे कसं बघा, आता जर समजा तू तुझी बर्थ डेट सांगितलं तर तुझ्या बर्थ डेट कॅल्क्युलेट केला जातो आणि त्या बर्थ डेटनुसार तुझा कुवा नंबर काढला जातो. आता कुवा नंबर, येस, कुवा नंबर म्हणून एक नंबर आहे की जो तुझ्या बर्थ डेट कॅल्क्युलेट करायचा आणि त्याच्याप्रमाणे जो नंबर निघेल त्या नंबरला कुवा नंबर म्हणतात.
काय नंबर काढला जातो? कुवा नंबर, ओके.
आता हा तुझा कुवा नंबर, लाईफ नंबर, तो काय करायचा तू, फॉर एक्झाम्पल 9 नंबर तुझा आला, तर आता हा कुवा नंबरच्या 4 गुड डायरेक्शन्स असतात, 4 बॅड डायरेक्शन. म्हणजे आपल्या 8 दिशा आहेत, तर त्या 8 दिशांपैकी 4 दिशा तुझ्या चांगल्या आहेत, 4 वाईट. आता 9 नंबर हा ईस्ट ग्रुप मानला जातो, तर म्हणजे तुझ्या ईस्ट दिशा म्हणजे east, north, south, south east ह्या चांगल्या दिशा आहेत आणि दुसऱ्या उरलेल्या 4 वाईट दिशा आहेत. आता ह्या चांगल्या आणि वाईट तुझ्या लाईफमध्ये काय करणार आहेत, तर ह्या दिशांप्रमाणे तू त्या जर म्हणजे सगळ्यात पहिली दिशा जी चांगली आहे तुझी 4 मधली, ती तुझ्या मनी लकसाठी असते, बेस्ट डायरेक्शन ज्याला म्हणतात. दुसरी दिशा असते ती तुझ्या हेल्थसाठी असते आणि तिसरी दिशा असते तुझ्या रिलेशनशिपसाठी, म्हणजे त्याचा वापर तू रिलेशनशिपसाठी जास्तीत जास्त करू शकते. आणि चौथी दिशा असते ती तुझ्या करिअरची, म्हणजे तू जर जॉब करत असेल, बिझनेस करत, what ever शिकत असेल, तर ते करिअर डेव्हलपमेंटसाठी त्या दिशेचा वापर करायचा. बाकीचे 4 निगेटिव्ह आहेत दिशा, त्यामुळं त्याचा वापर शक्यतो नाही करायचा.
पण आता असं होतं की जेव्हा आपण म्हणतो चायनीज वास्तुशास्त्र, मी माझ्या घरात आम्ही नवरा बायको, दोन मुलं असं वगैरे, किंवा अरे माझ्या आईवडील असू शकतात, सासू सासरे असू शकतात, इतके लोक राहतो, प्रत्येकाला कसं तू करून देणार ना की बाबा हे शास्त्र प्रत्येकाला कसं युजफुल होऊ शकेल.
हं. हां. हां.
तर मग प्रत्येकाच्या बर्थ डेटप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या दिशा वापरायच्या. मग तुमच्या रूममध्ये असू दे किंवा ओव्हरऑल हॉलमध्ये, कुठेही आपल्या घरात जेवढं घर असेल त्या घरावाईज आता प्रत्येकाला बेड तर असतो, प्रत्येकाची जागा तर फिक्स असते.
हां. हां.
तर त्यावेळेस एकदा कळलं ना की मला ही दिशा पाहिजे.
हं.
आता फॉर एक्झाम्पल तुला आहे की हेल्थचा इश्यू, मग हेल्थच्या इश्यू वाईज तू काय विचार करणार की मला माझी हेल्थ बरी करायची आहे, तर मग त्याप्रमाणे तू हेल्थ म्हणजे ईस्ट तुझी हेल्थ दिशा असेल तर ईस्टकडे डोकं करून झोपायचं आहे, that's it.
हं.
आणि you start getting result literally, म्हणजे आपल्याला जाणवणेबल.
हं.
जर तू पहिला जिथं झोपत होतीस ते आणि आत्ता feng shui वापरून ज्या दिशेला झोपशील त्याच्यात खूप फरक असतो.
अच्छा.
सो खूप इझी आहे वापरणं आणि घरातल्या प्रत्येक मेंबरला छान रिझल्ट मिळू शकतो. त्यामुळे फेंगशुईचं लोक जरी म्हणत असतील की विश्वास नाही, तरीसुद्धा तुम्ही आता बघ ना, जास्त हवा नकोय तर आपोआपच आपण फॅन कमी करतो किंवा एखादी खिडकी बंद करतो.
हं.
अंधार खूप आहे तर लाईट लावतोच ना.
हं.
म्हणजे काय, डे टू डे लाईफमध्ये आपण हे वापरतोय, करतोय. पण निव्वळ हा शब्द आला चायनीज वास्तुशास्त्र, त्यामुळे लोकांना जरा असं होतं की अरे चायनाचं.
हं. फेंगशुईचा वापर आपण आपल्या जीवनात कसा करू शकतो?
जसं आता मी तुला म्हटलं की चार दिशा तुझ्या गुड डायरेक्शन्स आहेत.
हं.
सपोज आता तू म्हणत असशील प्रत्येकाला घरातल्या वेगवेगळ्या समस्या ना, म्हणजे हाऊसवाईफला हेल्थ प्रिय असेल, रिलेशनशिप प्रिय असेल, किंवा नवऱ्याला त्याचं करिअर नॅचरली, किंवा पैसे पण त्याला तेवढेच महत्त्वाचे आहेत, किंवा मुलांना करिअर डायरेक्शन जास्ती महत्त्वाची आहे.
हं. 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 फायनान्स. हं. पैसे. हं.
तर मग अशा वेळेस काय करायचं आहे की तुमचं बर्थ डेटप्रमाणे ते कॅल्क्युलेशन करायचं, कुवा नंबर काढायचा आणि त्या त्या वाईज तुम्ही आता एक्झाम्पल देते, सपोज तो ऑफिसमध्ये जाते आणि तुला लक्षात आलं की मीटिंग आहे आज, जर तू तुझ्या गुड डायरेक्शनला तोंड करून बसलीस तर तू जास्ती म्हणजे त्याचं रिझल्ट तुला मिळेल, रादर की तुला काहीच माहिती नाही आहे आणि कसंही कुठल्याही दिशेला तोंड करून बसलीस आणि मग तुला असं झालं की अरे फ्रुटफुल नाही झाली जितकी व्हायला पाहिजे होती मीटिंग.
हं. हं. चांगलं मीटिंग. हं. हं. हं.
सो हा प्रकार खूप छान आहे, म्हणजे every now and then you can use it, की feng shui पदोपदी वापरू शकतो आपण आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान मिळतो आपल्याला.
हं. हं.
येस, हां.
फेंगशुईने आपले आरोग्य आपल्याला सुधारता येते का?
आता बघ, फेंगशुईमध्ये एक तर तुझी हेल्थ डायरेक्शन आपण म्हणत होतो, प्लस फ्लाइंग स्टार म्हणून एक प्रकार आहे.
हं. हं.
म्हणजे दरवर्षी 1 ते 9 नंबरपर्यंत स्टार्स फ्लाय करतात. म्हणजे काय, ते एका लोशू म्हणून एक प्रकार आहे, प्लस फ्लाइंग स्टारचं पण गणित आहे की बाबा ते फ्लाय कसे करतात. तर दरवर्षी प्रत्येक दिशेला एक एक स्टार येतो.
हं,
फॉर एक्झाम्पल, 2 नंबर आला माझ्या बेडरूममध्ये. आता 2 number is suppose to be illness star.
हं,
पण नॉर्मल लोकांना हे काही माहिती नाही. त्यांना असं वाटतं की अरे, ह्या महिन्यात माझं इतकं आजारपण झालं ना, मग आम्ही लगेच ओळखतो की 2 नंबर त्या रूममध्ये, बेडरूममध्ये नेमका, आणि तुम्ही त्याच्यावर माहितीच नसल्यामुळे तुम्ही काहीच काम केलं नाही त्याच्यावर, त्यामुळे आजारपण वॉज मस्ट. आता तसंच जर 5 नंबर हा अतिशय बेकार स्टार आहे, तो ॲक्सिडेंट्स वगैरे घडून आणतो आणि तो जर तुमच्या मेन डोअरला आला, कारण 8 दिशेला 8 स्टार येणार ना, 9वा सेंटर.
हं, हं,
तर असे स्टार आपल्याला जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा रेग्युलर तुम्हाला माहिती होतं की कुठला स्टार तुमच्या कुठल्या, म्हणजे बेडरूममध्ये आला आहे का, किचनमध्ये आला आहे का, स्टडी रूममध्ये आला आहे का, मेन डोअरला आला आहे का, टॉयलेट बाथरूममध्ये आला आहे.
हं, हं,
जितकं टॉयलेट बाथरूमला येणार तेवढं ते नेग्लिजेबल, काही म्हणावं तेवढं ते त्रास देत नाही. पण जसं आत्ता आपण म्हटलं की आरोग्यासाठी 2 नंबर जर आहे आणि तो तुमच्या बेडरूममध्ये आला तर तुम्ही हमखास आजारी पडता. पण जर तुम्हाला feng shui माहिती असेल तर तुम्ही ते क्युअर पण करू शकता.
हं,
म्हणजे फंगशुईमध्ये 5 तत्व पण आहेत.
हं,
तर 2 नंबर अर्थ एलिमेंट आहे, माती तत्व आहे. तर मग त्याला मारक काय करू शकतो आपण की ह्याच्यामध्ये आता थोडंसं डिटेलच जायला लागणार आहे. ह्याच्यामध्ये 3 सायकली पण असतात, 5 तत्वांना घेऊन 3 सायकली. तर जे मातीला एक्झॉस्ट करेल ते एलिमेंट तिथं जर तुम्ही ठेवलं, म्हणजे फॉर एक्झाम्पल अर्थला एक्झॉस्ट करतं मेटल.
हं,
मग जर मेटलचा रंग काय आहे, पांढरा, मग बेडशीट पांढरी घाला, मेटल वस्तू आसपास ठेवा तुमच्या बेडरूममध्ये.
हं, हं, हं,
फॉर शुअर, म्हणजे खात्रीने सांगते मी तुम्हाला, हेल्थ इश्यूज नाही येणार.
हं,
इतकं छान आपण आपलं आपलं काम करू शकतो आपल्याच घरात, आपलीच feng shui करून.
हं. Feng shui जे कन्सल्टंट असतात ते कशा प्रकारे करतात? म्हणजे मग ते घरी येऊन ते घराचं वगैरे सगळं लेआउट वगैरे बघतात वगैरे?
हो, ॲक्चुअली वास्तुशास्त्र म्हटलं की तुमचं घर बघावंच लागतं.
नाही, मग फेंगशुईमध्ये पण तसंच ते येऊन व्हिजिट करतात का?
सो Correct, correct.
Okay.
तर जाऊन बघावं लागतं तुमचं घर, दिशा दिशा कशा, कुठे टॉयलेट बाथरूम आहे, मेन डोअर कुठं आहे किंवा तुम्ही झोपता कुठे किंवा तुमचं स्टडी जी किंवा हल्ली ऑनलाईन असतं सगळं, मग त्यामुळे तुमचं ऑफिस कुठल्या रूममध्ये, हे सगळं बघावं लागतं, नो डाऊट.
हं, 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 हं,
तर त्या वाईज मग तुमच्या बर्थ डेट सगळ्यांचे घेतले जातात आणि बर्थ डेट वाईज प्रत्येकाला की इत्तेफाकचं असं होतं की अरे वडिलांच्या रूममध्ये नेमकं मुलगा झोपत असतो, मुलाच्या म्हणजे वडील झोपत असतात, दोघांना पण म्हणावा तसा छान रिझल्ट नाही, आयुष्यात सक्सेसफुल नाही तुम्ही, कुठे ना कुठं कटकटी, कुठे ना कुठे अडता तुम्ही.
हं,
अशा जेव्हा गोष्टी व्हायला लागतात तर तेव्हा मग आपण थोडंसं मुलाला त्याच्याच रूममध्ये थोडे चेंजेस करून देतो आणि वडिलांना पण त्याच वाईज त्यांना जे हवं आहे त्या वाईज त्यांच्या बर्थ डेटनुसार चेंजेस करून देतो. आणि ते जेव्हा तुम्ही फॉलो करायला लागता तेव्हा तुम्हाला ज्या काही कटकटी आहेत त्याच्यामध्ये तुमचा तुम्हालाच लक्षात येतं की अरे वा, छान सक्सेस मिळत चाललंय.